तर नमस्कार मित्रांनो, बळीराजा कृषी सेवा या यूट्यूब चॅनल पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो तर सबस्क्राईब नक्की करा. तर आजचा जो तुम्ही थंबनेल बघितला असेल तर आजचा जो टॉपिक आहे थंबनेलवरती दिसला असेल तुम्हाला, तर आज आपण त्याच्याविषयी बोलणार आहोत मित्रांनो. तर त्याच्याविषयी बोलणार आहोत. तर आज किती भाव भेटला आहे आणि इथून मग किती भाव भेटत होता आणि आता इथून पुढे किती भाव भेटणार आहे हे पण आपण बघणार आहोत मित्रांनो. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि वेळ न घालता. तर मित्रांनो सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, कारण की मला नवीन नवीन व्हिडिओ तयार करायला, नवीन नवीन व्हिडिओ बनवायला मला जरा असा आनंद वाटेल की हा बाबा कोणीतरी बघतंय माझे व्हिडिओ आणि कोणाला तरी आवडते ते, असं मला काहीतरी वाटेल आणि मी अजून व्हिडिओ बनवेल मित्रांनो तुमच्यासाठी. तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो आपण. तर मी इम्पॉर्टंट टॉपिकमध्ये आपण आज बोलणार आहोत मित्रांनो. तर हे म्हणता तुम्ही मोबाईलमध्ये काय, तर मोबाईलमध्ये मी पॉईंट नोटेड केलेले आहेत, मला काय बोलायचे कशावर बोलायचे ते. तर आपण आज बोलणार आहोत मित्रांनो. तर आपल्या जे महाराष्ट्र आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 1 कोटी लिटर, 1 कोटी 78 लाख लिटर मित्रांनो दूध तयार होतं दर दिवस. आणि त्यातलं जर बघितलं मित्रांनो तर 57% जे खाजगी दूध संकलन आहे ते गोळा करतात. त्यानंतर 40% सहकारी दूध संकलन गोळा करतात आणि 3% जर आता मित्रांनो ते राज्य सरकार गोळा करतं मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो जर आपण भारताचा विचार केला मित्रांनो, तर भारताचा जर विचार केला तर 15 कोटी लिटर दिवसाला दूध जमा होतं मित्रांनो. ठीक आहे. तर 15 कोटी लिटर दूध जमा होतं, त्यातलं विक्री हे 64 कोटी लिटर होती आणि 40 कोटी लिटर हे दूध, 64 कोटी लिटर दूध हे विक्री होती मित्रांनो. आता 15 कोटी आणि 64 कोटी, त्यातलं 40 कोटी लिटर हे दूध भेसळयुक्त असतं मित्रांनो, आपलं भेसळ दूध असतं मित्रांनो. आता 40 कोटी लिटर हे दूध येतं कुठून मित्रांनो? आता 15 कोटी आपल्या भारतामध्ये तयार होतं, 15 कोटी भारतामध्ये तयार नंतर 64 कोटी लिटर ही विक्री होतं. तर हे 40 कोटी जे उरतं म्हणलं, 40 कोटी 39 कोटी जे उरतं मित्रांनो, तर हे कुठून तयार होतं मित्रांनो? हे कंपन्यामध्ये पावडर ते भेसळ जे दूध आहे मित्रांनो ते विक्री होते. तर आता जर <clears throat> बघितलं तर ह्याच्यावर विषय जर थोडंसं बोललं मित्रांनो, तर हे एवढं दूध विक्री होतं, तर शासनाने याच्यावरती थोडंसं कारवाई करायला पाहिजे की आता समजा एवढं दूध 40 कोटी लिटर दूध विक्री होतं आणि शेतकऱ्याचे जे दूध येतं त्याला 25 रुपये लिटर भाव भेटतो, कारण की याचा खर्च पण निघत नाही. आता जर बघितलं पुढचं, जर आता मागण्या शेतकऱ्याच्या मागण्या काय, मेन मागण्या काय, आता 1980मध्ये हे 1 लिटर दूध जर विकलं मित्रांनो, तर 1 लिटर दूध विकलं तर 1 लिटर पेट्रोल येत होतं. म्हशीचं 1 लिटर दूध विकल्यानंतर 1 लिटर पेट्रोल होत होतं आणि 1 लिटर गाईचं दूध विकल्यानंतर 1 लिटर डिझेल होत होतं. एवढा हे होतं, बराबरी होती. आता दूध आहे 25 रुपये लिटर आणि पेट्रोल डिझेल आहे डिझेल आहे 90 रुपये आणि पेट्रोल आहे 106-7 रुपये लिटर. तर हे कुठंतरी मॅच होतच नाही आहे, कारण की आणि आता समजा बघितलं तर काय आता एवढं शक्य पण नाही की आता तुम्हाला 108 रुपये 110 रुपये लिटर भाव भेटेल की दुधाला, शक्य पण नाही. पण शक्य तर आहे ना, 50 रुपये म्हणा, 40 रुपये म्हणा, 35 रुपये तरी शक्य आहे ना की सरकारला की हा दूध उत्पादक आहेत त्यांना भाव देणं आहे. आता जर बघितलं मित्रांनो तर 55 लिटर कोटी आपलं 55 रुपये ते 60 रुपये 70 रुपये लिटर तुम्हाला विक्री. समजा जे आता समजा सिटीमध्ये लोक खातात दूध घेतात, त्यांचं जर म्हणजे बघितलं तर जे लोक दूध खातात घेतात त्यांचं जर बघितलं तर 60 रुपयांनी ते दूध विक्री करतात. आणि आमचं जे आम्ही दूध देतो, आपण जे दूध देतो ते 25 रुपयांनी विकतो. आता 25 कुठं आणि 60 कुठं, जरी 35चा जर फरक आहे मित्रांनो एवढा, हे 35चा फरक हे कुठेतरी भरून काढायला पाहिजे. आता सर आता मागण्या बघितल्या यांच्या शेतकऱ्यांच्या, तर मागण्या कशा आहे की आता आम्ही दूध हे करतो, निर्माण करतो, आम्ही गाय चारा टाकतो, खायला टाकतो, त्यांच्या 2 टायमाचं बघतो, त्यांचं संगोपन करतो, त्यांचं दूध काढतो, दूध विकतो, तर आम्हाला 25 रुपये भाव भेटतो. आणि जे मार्केटिंग करतात, समजा पॅकिंग करतात आणि पॅकिंग करून विकतात, त्यांना ते 60 रुपये लिटरने विकतात. तर हे 35 रुपये नको आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत की 30% तुम्हाला ठेवा, जो विक्री करतो ना 30% तुम्हाला ठेवा आणि 70% आम्हाला द्या, तुम्हाला पण मार्जिन राहील, आम्हाला पण, आम्हाला खूप कष्ट आहेत, अशा शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. आता जर बघितलं तर हे झालं म्हणजे शेतकऱ्यांच्या अशा मागण्या की 30% तुम्हाला ठेवा, तुम्ही विक्री करता, तुमचं खरं आहे, तुम्हाला पॅकिंग असते, तुम्हाला ट्रान्सपोर्टचा थोडासा खर्च येतो, तुम्हाला 30% ठेवा आणि आम्ही निर्माण करतो, आम्हाला सगळं बघावं लागतं, तर आम्हाला 70% द्या. आता अनुदान जर बघितलं मित्रांनो तर आता एकोणीसशे नाही, सॉरी मित्रांनो, 2018, 17, 18, 18 साली जर हे बघितलं तर तेव्हा पण मुख्यमंत्री म्हणले होते की आपण तुम्हाला अनुदान देऊ. 17 साली, 2017ला म्हणले होते, 18ला पण ते भेटलंच नाही, अनुदानचा कोणी विषय पण काढला नाही की बाबा हा डॉक्युमेंट जमा केले आणि तेच केलं. आता ह्या वर्षी पण तेच झालं आहे. आता जर तुम्हाला मी सांगणार आहे अनुदान भेटणार की नाही ते पण मी नंतर सांगणार आहे, तर ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. <clears throat> तर अनुदान आता शेतकऱ्यांचं काही म्हणणं आहे की आम्हाला अनुदान नकोच, आम्हाला अनुदान तुमचे जे 5 रुपये आहेत ना, तुम्ही जे 5 रुपये भीक देता आम्हाला, ते आम्हाला नकोच, आम्हाला त्याची गरजच नाही, आम्हाला आमचं द्या. आता आम्ही जे दूध निर्माण करतो आम्हाला 35 रुपये भाव द्या, आम्हाला 35 रुपये द्या, 40 रुपये द्या, 45 द्या, 50 द्या, पण 35च्या खाली नको आहे आम्हाला, आम्हाला आमचं द्या फक्त, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे त्या. आणि तुमची भीक आहे तुमच्या बशीत ठेवा, त्यांचं असं म्हणणं आहे. आता मी असं भरपूर शेतकऱ्यांना ज्या दूध उत्पादक आहे त्यांना भेटलो, त्यांचं म्हणणं आहे की नको आम्हाला ते 5 रुपये गरजच नाही, आम्हाला आमचं भेटलं ना तर आम्हाला खूप आहे, सरकारला ते 5 रुपये सरकारला राहून द्या, सरकारच्या कामाला येतील ते पैसे, असं त्यांचं म्हणणं आहे. आता पुढचं जर बघितलं आपण तर <clears throat> 2018 साली तुम्हाला मी सांगितलं आहे की तिथं अनुदान भेटलंच नाही आहे, आणि आता आपण आता तेच पण होत आहे मित्रांनो, ते पण पुढं आता तेच चालू आहे. आता तसंच बघितलं 2023मध्ये घोषणा केली होती, आता 2023मध्ये घोषणा केली, 2024 चालू आहे आणि 24 हा आता आपला मार्च महिना चालू आहे, आता मार्च संपला, आता आपला एप्रिल महिना चालू होईल, तरी पण आपलं अनुदान अजून लोकांच्या खात्यावरती पडलंच नाही आहे, जमा झालं नाही. कारण की लिटर मागं 5 रुपये बोलले होते, काही काहींचं 200-200 लिटर 150-150 लिटर दूध आहे. आता आमचंच आहे, मी त्याची व्हिडिओ लिंक आहे आपल्या गोट्याची, त्या गोट्याची लिंकची व्हिडिओ आपण बनवले होते मित्रांनो, चाऱ्याचे, पेंडीचे, त्यानंतर पूर्ण जे त्यांचं जे स्ट्रगल आहे ते त्याचे व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शन लिंक टाकले, ते नक्की आवर्जून बघा मित्रांनो, ते एकदम भारी व्हिडिओ आहेत सगळेचे सगळे, आणि तुम्ही ते जाऊन बघा. आता नंतर पुढचं आपण बघितलं तर त्याचा तुम्ही ही न्यूज बघा मित्रांनो, तुम्ही ही न्यूज बघा. हां,
येत्या काळात दुधाचे दर आणखी 5 ते 7 रुपयांनी वाढण्याची भीती आहे.
आता ह्या बाईला सांगा, 5 ते 7 रुपयांनी भाव वाढल्याने भीती निर्माण होते. अरे भीती निर्माण होतच नाही आहे. 5 ते 7 रुपये भाव वाढला म्हणजे काहीच नाही आहे. तुम्हाला नसेल खायचं प्यायचं ना खाऊ नका, कोरा चहा प्या, पत्ती टाका, साखर टाका आणि प्या, चहा प्या. तुम्हाला आम्हाला गरजच नाही आहे, तुम्हाला गरज नाही ना, आम्हाला गरज नाही आहे तुम्हाला दूध, तुम्ही दूध खा म्हणून असं आमचं म्हणणंच नाही आहे. तुम्ही खाऊच नका दूध, तुम्हाला परवडत नाही तर. हे माझं पण म्हणणं नाही, हे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, जे दूध निर्माण करतात त्यांचं म्हणणं आहे, ठीक आहे. आता जर समजा बघितलं 2023मध्येच 2023मध्ये जी आता बघितलं तर न्यूज, ही न्यूज तुम्ही बघितली ना, तर 2023मध्ये भाव होता 40 रुपये, 38 रुपये, 37 रुपये असा भाव भेटत होता, फॅटनुसार भेटत होता. तर आता जर बघितलं तर तो आता 25 रुपये आला आहे. आता हे जे कारणीभूत आहे मित्रांनो, आता हे ह्याच्यामागे काय, हे एक यांनी आणि हे लोक कशामुळे करतायत हे अजून कोणाला माहीत नाही, की माहीत पण असेल, मला तर माहीत नाही हे लोक कशामुळे करतात, कारण की दुधाला भाव कमी देतात हे मला पण माहीत नाही. पण ह्याच्या मागे कारणीभूत जे आहे ते राजकारणी माणसं आणि कंपन्या ह्याच्या मागं जे आणि हे न्यूज चॅनलला बघितलं ना, आता जर बघितलं ना भीती निर्माण होते असं तसं, ह्या बाईला सांग बाबा की तू इथं ये, आमच्या गाया सांभाळ, मग तुला कळेल, ठीक आहे. ही भीती निर्माण होते. ही न्यूज चॅनलवाला जो ज्यांचा CEO आहे ना त्याला सांग आमच्या 4 गाया, आमच्या 8 गाय, 8 ते 10 गाया आहेत ना आमच्या, त्या सांभाळून दाख, 2 दिवस चारा पाणी कर म्हणा, तुला कळेल म्हणा किती कष्ट आहे याच्यामध्ये. आता त्या आणि त्या लोकांमुळे, त्या न्यूज चॅनलमुळे, राजकारणी माणसामुळे 40 रुपयाहून दूध 25 रुपये आले आणि आता 25 रुपये आता बरं त्याची भीक देऊ तुम्हाला, 5-5 रुपयाची भीक देऊ रिटर्न मागे. हां, आम्ही का भिकारी आहे का, असं आमचं म्हणणं नाही, अजून दूध उत्पादकाचं म्हणणं आहे, ठीक आहे. आणि आता ह्या सगळ्या राजकारणामुळे, ह्या न्यूज चॅनलमुळे आपला शेतकरी हा खूप खाली आलेला आहे. आणि जे जवान जे किसान बोलतात, तर जे जवानचं ठीक आहे, समजा ते लोक खूप बाउंड्रीवर लढतात, ते करतात, त्यांचं पण आता समजा मोदी साहेबांनी थोडंसं केलं, त्यांचं पण त्यांचं हे केलं आहे, पण त्यांचं जे करता करता हे जे किसानवाले पण हे आहेत मोदी सरकारला म्हणा, हे पण त्यांच्याकडे लक्ष द्या, कारण हे पण ते देशवर ते देशचे संरक्षण करतात आणि हे देशाला खाऊ घालतात, हे त्यांना मोदी साहेबांना विसरू नका म्हणा. आणि दुधाचे भाव हे थोडेसे वाढले तर चांगलं होईल. 35 रुपये 33 रुपये जरी भाव भेटला तर आमच्या दुधाला तरी आम्हाला भरपूर आहे मित्र. ह्या राजकारणी माणसांना सांगा आम्हाला भरपूर आहे, आम्हाला कोणाची भीक नको आहे, आम्हाला कोणाचे 5 रुपये पण नको आहे. आणि आता जर राहिलं ते अनुदानचं मित्रांनो, तर अनुदान सकाळी मी न्यूजला बघितलं होतं, पेपरला बघितलं तर काही लोकांच्या खात्यावरती जमा होत आहे. तर तुम्ही जाऊन बघा, तुमच्या संघावरती जा, डॉक्युमेंट द्या आणि डॉक्युमेंट दिल्यानंतर त्यांना विचारा, संघावर दूध घालता त्यांना विचारा की आपलं जे अनुदान आहे ते पडणार आहे की नाही. आणि बघा येऊन जाईल तुमच्या याच्यावरती, अकाउंटवरती पैसे तुमचे येऊन जातील. लिटर मागे 5 रुपये काहीतरी ठरलं आहे सरकारचं, ते येऊन जाईल. तर मित्रांनो, हे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि एक मित्रांनो तुम्हाला प्रॉब्लेम सांगत आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर थोडासा प्रॉब्लेम झाला आहे.
तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, जेणेकरून आपलं चॅनल परत ग्रो होईल. तो डाऊन झाला आहे मित्रांनो, थोडासा आपल्या माझ्या चुकीमुळे झाला आहे, तर थोडंसं वर जाईल अशा हिशोबाने तुम्ही जर लोकांना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट प्रत्येक वेळेस तुम्ही व्हिडिओ बघत असेल तर चांगली काय ना, तुम्हाला आवडेल नाही आवडेल, नाही आवडलं तरी कमेंट करा, आवडलं तरी कमेंट करा, पण कमेंट करा मित्रांनो. आणि एवढंच म्हणून मी माझे जे दोन शब्द बोलणं होतो ते थांबणार आहे आणि व्हिडिओला शेवटाला परत सांगत आहे, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you.